धोंडीभाऊ पिंगट यांच्या दसऱ्याच्या निमित्तानं उपस्थित बंधू आणि भगिनी, सगळ्यात सिनियर मी आहे वयाने पुढाऱ्यांमध्ये. धोंडीभाऊ कसा घडला? बेले गावातील त्या काळातला ढाण्या वाघ हरिभाऊ शेठ गुंजाळ यांच्या मुशीत तयार झालेला सदुनानाचं हे वाघाचं बछड तेव्हापासून काम सुरू केलं आणि समाजामध्ये वेगळ्या प्रकारचे एक अस्तित्व निर्माण केलं. मोकळ्या मनाचा, सरळ स्वभावाचा, तेवढाच आक्रमक वृत्तीचा. मगाशी कुणीतरी अरुण सरांनी सांगितलं का त्यांचं शिक्षण कमी झालं होतं. दादा नावाची जी माणसं राजकारणात शिक्षणाने कमीच असतात, पण कर्तृत्वाने महान असतात. दादा शब्दाचा पक्का वादा असा हा आमचा धोंडीभाऊ प्रत्येक क्षेत्रात होता. त्याच्या वडिलांनी सदुनानांनी चैतन्य महाराजांच्या दिंडीचं आतापर्यंत सेवा केली, ती कायम चालू ठेवण्याचं काम केलं. समाजकारणात होता, राजकारणात होतं. शिवाजीराव काळ्यांना मदत करण्याचं काम केलं. साथीला दादा होते, रामभाऊ दादा, रामू मोरचटे आणि धोंडीभाऊची जोडी कोणी विसरू शकत नाही. कोणाला माहिती नाही, नवीन तरुणांना माहित नाही मित्रप्रेम काय असतं आणि आपला ग्रुप कसा टिकवायचा असतो हे ते धोंडीभाऊकडून शिकण्यासारखं आहे. चतुराबाईंनी अतिशय चतुराईने त्याचा प्रपंच केला. अतिशय गोड स्वभावाचे दोघे, एकमेकावर प्रचंड प्रेम होतं. अनेक लग्नाच्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये मी पाहिले त्यांना. प्रपंचाकडे दुर्लक्ष झालं कधी कधी, पण समाजकारण सोडलं नाही. गावाच्या विकासामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अतिशय महत्वाचा माणूस आहे. पांडुरंगांनी सांगितलं, मी इलेक्शन उभं राहिलो, 5,000चं बंडल आणून दिलं. 1 लाख रुपये गोळा झाले होते, 50,000 रुपये खर्च झाले. 50,000 रुपये नंतर राहिले कार्यकर्त्यांमध्ये चांगले उपयोगी आणल्या. मला धोंडीभाऊ हा धनगर समाज माहितीच नव्हतं. मी जेव्हा उपाध्यक्ष झालो तेव्हाच कळलं की हा कुठल्या समाजाचा. जात पातीच्याही पलीकडे धोंडीभाऊची विचारसरणी होती, त्याचं वागणं होतं आणि ते आपल्यातून आज निघून गेले, अतिशय दुःख होतं. धोंडीभाऊ सेठ का गेले, कसे गेले याचा विचार करत बसलो का. धोंडीभाऊ सेठला खऱ्या अर्थाने जर श्रद्धांजली व्हायची असेल, ज्याने आयुष्यभर पक्षासाठी मरमर मेला, कष्ट केले, काम केलं, मार्केट कमिटीचा सदस्य होते ते. जागा रिक्त होईल, आमदार आणि संजयराव त्या जागेवर प्रदीपला बसवण्याचं काम आपण जर केलं तर खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल. एवढीच या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा धोंडीभाऊला नम्रपणानं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो माझ्या वतीनं, माझ्या गावच्या वतीनं. धोंडीभाऊचा सहकारी, मार्केट कमिटीचा सदस्य नबा घाडगेच्या वतीनं, माझ्या गावचा डॉन, प्रेमाचा डॉन गुलाब घाडगेच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.